खूप छान रिस्पॉन्स आलाय. तर आता मला आज आजचा पहिला फर्स्ट डे आहे, सेकंड डे दिवशी किती काही येतो ते आपण विचार करूयाच आहे. जेवढं आता नैवेद्य दिसते ना तुम्हाला, थोड्याच टाइम नंतर हे सर्व गाव होणार आहे. हे खाणं म्हणजे खूप भाग्य आहे. भाई काय चाललंय लोकांचा? येट ब्राह्मणाला घेऊन झालं त्यांना एवढं रात्री रात्री. टाइम झालेत पावणे पाच वाजलेत आणि ब्राह्मणाला आता घेऊन जातो आम्ही.
मुदकोपस्पर्शः शरीरं मार्ज स्वाहा. ओम माधवाय स्वाहा. फलवहं आगमनार्थं देवानां गमनार्थं वृक्षां पूर्वे घण्टे महालादं देव प्राण प्रतिष्ठा विश्वतः समर्पणं समर्पयामि नैवेद्य समानाय स्वाहा. ॐ शन्नमी वदन्त शवप्रिया अदौकत उदानाय स्वाहा. समानाय स्वाहा. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मानस्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. आरार्तिक्यं प्रदर्शयेत.
मस्त आमच्याकडे बाप्पा बसलेत आणि व्यवस्थितपणे पूजा पण झाली आमची. आता वाजलेत पावणे सहा वाजलेत, पाच वाजता आला होता ब्राह्मण आणि पूजा झाली. छान वाटते बाप्पांची मूर्ती आता बघायला गेलंस तर. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे आणि हा ब्लॉग सुद्धा स्पेशल बनणार आहे, कारण की बाप्पा माझ्याकडे फर्स्ट टाइम बसलेत, तर माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे ते. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप सारे माझे फ्रेंड्स, माझे फॅमिली मेंबर्स सर्व काही तुम्हाला बघायला भेटणार आहेत. कोण आहेत, कुठून आलेत, काय आलेत, सर्वांची तुमची ओळख करून देणार मी. घरातली मंडळी आता हे मोदकासाठी उरण म्हणते इकडे. पहिले जेवण करायला माझी मम्मी, माझी वहिनी, माझी मावशी, हा सर्वजण आलेत घरी. एक एक करून येतात सुद्धा आहेत मागे मागे. बाप्पांना नैवेद्य काढलेत मोदकाचं, हे तर सर्वांचे आवडते. तर बारा वाजायला लागले तर बाप्पांची आरती करण्यासाठी सर्वजण आले. आणि बघा माझ्या घरी कोण कोण आले सर्वजण, ती पूर्ण गँग आहे सर्वांच्या घरचीच. मग मोदक हे बघा, हे जेवढं आता नैवेद्य दिसते ना तुम्हाला, थोड्याच टायमानंतर हे सर्व गाप होणार आहे, काहीच कोणाला भेटणार नाही खाण्यासाठी इकडे. आणि आता खूप छान प्रकारे आरती सुद्धा झाली आहे. झाली, वाटलं नव्हतं की आरतीला एवढे जण एकत्र येणार आहेत, पण खूप लोक आले होते आरतीला. आणि हा, आणि मला एक्सपेक्टेशन नव्हतं की एवढ्या लोकांची मला येणार बुक सर्व काही गोष्टी. हे बुक तर मी आणले होते, पण बाकी हे कोणी आणून ठेवलेत मला माहिती नाही. आणि thank you ज्यांनी कोणी आणले असेल त्यांनी. आणि असंच सपोर्ट करत राहा, चांगलं काम करतो आपण. हा, हे खाणं म्हणजे खूप भाग्य आहे, आपल्याच घरी आपल्या बाप्पाच्या हाताचं मोदक. तुम्ही सुद्धा बाप्पाचं दर्शन करून घ्या. माझं दर्शन खूप छान प्रकारे झालंय. आणि हे बघा, जे मी बोलत होतो की कोणी येताना माझ्या घरी दर्शनाच्या वेळी एक बुक, पेन्सिल, स्केच पेन जे असेल ते घेऊन यायचा प्रयत्न करा. आणि मला खूप चांगला रिस्पॉन्स दिला तुम्ही लोकांनी. हे बघा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आणि आज फक्त दुपार झालाय, अजूनपर्यंत हा रिस्पॉन्स आलाय. बघूयात उद्यापर्यंत किती, अं, कुठपर्यंत मला हा रिस्पॉन्स येतोय आणि किती जमते माझ्याकडे. तर आता मी जेवायला बसतोय आणि माझं नैवेद्य घेतला म्हणून चला बाप्पांकडचा नैवेद्य आता मी घेतोय. आणि या तुम्ही सुद्धा जेवायला, प्रसाद खायला माझ्या घरी. आता मी झोपणार रूम मध्ये थोड्या वेळासाठी, जास्त नाही, थोड्या वेळ, दहा पंधरा मिनिट तरी, पण ती पण झोप लागेल की नाही माहिती आहे मला. हे बघा अरे कोणू बघा बिचारी, रोज तिला तुम्ही घरातले काम करता बघतात, आज बघा बाप्पांचे काम करते सर्व, ते पण रेडी होऊन ना. थकलेत ग बिचारी, पनू पण थकली आहे, मी पण थकलोय, खूप जास्त थकलेत आज. Thank you आल्याबद्दल. Thank you बाई. चला बाय. जेवायला ना. Thank you Shri आल्याबद्दल. हे बघा, ए भाई मंडळ, तुमच्याकडे कॅमेरा चालू काय मंडळ मंडळ. Thank you, thank you Kamal, Shraddha, Prachi, Pawan. ह्यांना तुम्ही रोज ट्रेन मध्ये बघायला असाल, आज माझ्या घरी आलेत बाप्पाच्या दर्शनासाठी. तर माझा माझा ग्रुप येऊन गेला, खूप मस्त वाटले. आणि आता आरतीचा टाइम झालाय, तर आम्ही आता आरती सुद्धा घेतोय. तर टाइम आरती झाली, सर्वजण एकत्र जमले आता. आणि बघा, बघता बघता बुक सुद्धा किती जास्त झालेत. चला thank you आल्याबद्दल. Thank you, bye. परत साडेनऊ वाजले आता, तुम्ही दर्शन करून घ्या बाप्पांचं. आणि मी जे बोलत होतो माझ्या घरी येताना की डेकोरेशन हार फुल नका काही घेऊन नका येऊ, पण एक बुक, पेन्सिल, वही काहीतरी घेऊन घेऊन या, जेणेकरून जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना सर्व काही त्यांना त्या गोष्टीचा यूज होईल. पण खूप चांगला रिस्पॉन्स आला माझे मित्र मैत्रिणी घरचे लोकांनी, हे बघा गावातल्या लोकांनी खूप छान रिस्पॉन्स आलाय. तर आता मला आज आजचा पहिला फर्स्ट डे आहे, सेकंड डे दिवशी किती काही येतो ते आपण विचार करूयाच आहे. मग त्यानंतर मला तुम्ही कमेंट करून सांगा की हे कोणत्या अनाथाश्रममध्ये दिलं पाहिजे किंवा कोणता अनाथाश्रम आहे की तिकडे आपण देता येईल किंवा मराठी स्कूल देता येईल, तर मला नक्की तुम्ही सांगा. काय झालं तुझं? तर घे ना तिकडनं. मस्त आम्ही सर्व एकत्र बसलो तिकडे. तर आम्ही आता भजन घेतो इकडे. आता सर्व घरचे मंडळी आहेत. मस्त भाई घरातले पब्लिक.
टाइम बघा, अकरा पंचावन्न झालेत आणि मी आईस्क्रीम आणण्यासाठी गेले होते बा- गावामध्ये, पण आईस्क्रीम कुठेच भेटत नाहीये. तर आता मी जात आलो, पुन्हा घरी आलोय आणि घरी फुल ऑन भजन चालू आहे, म- मजा करतात सर्व. माझे कझिन सिस्टर आहेत, माझे भाऊजी आहेत. दाखवतो तुम्हाला. आज अजून पर्यंत चालूच आहे ते. तुम्हाला बॅकग्राऊंड आवाज येत असेल बघ. फुल ऑन वाईब आहे, फुल ऑन वाईब. हे बघ, इथे खायला लागलेत, ते खायला बसलेत आणि साक्षी मस्त हेड मसाज करते. खूप डोकं दुखतंय. मग काय झालं? तिथे डोकं दुखतं, माझं दाबून करत. मोठा भाऊ आहे काय ग मग? हे यांचं इथे काय चाललंय? आणि आता मसाजवाली चेंज झाली सध्या. तिला इथे नाचायला गेली लगेच ही बघ. आणि आता वृषाली आले हेड मसाज करण्यासाठी. हे काय चाललंय तुमचं लोकांचं? हे बघ.
वरती बघा.
भाई, काय चाललंय लोकांचा? येट. हे अडकली, ती अडकली.
मागे मागे.
हे बघा, दोन वाज दोन वाजायला आले तर पण हे लोक आमच्या घरी सर्वजण एकत्र बसले, टाइमपास करतात, मस्ती करतात, सर्व टाइम एन्जॉय करायला लागलेत. तर मी हा ब्लॉग इथेच संपवतो, कारण की ह्याच्यानंतर मला आता व्हिडिओ एडिट करायचे आहे. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आणि माझी जे मी बुकच्या बद्दल बोललो होतो, खूप सारे बुक्स आलेत, आता ते कुठे द्यायचे ते मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. उद्या तर विसर्जन असणार आहे, तर खूप धमाल असणार आहे. बाय.